मित्रांनो, तुमच्या घरात सुद्धा कटकटी होतात का? भांडणं होतात का? ज्या घरात नेहमी कटकटी भांडणं होत असतात त्या घरात नेहमी अशांतता असते. आणि ज्या घरात कटकटी भांडणं अशांतता असते त्या घरामध्ये वाईट शक्तींचा संचार असतो. वाईट शक्ती म्हणजे राहू केतूचा वास किंवा नकारात्मकतेचा वास. आणि या गोष्टी जर आपल्या घरात आल्या तर त्या घरात कधीच सुख समृद्धी, शांतता आणि लक्ष्मी मातेचा वास होत नाही. म्हणून भरपूर लोकांचे प्रयत्न असतात की आपल्या घरात कधीच कोणाचेही भांडण व्हायला नाही पाहिजे, कधीच कोणत्याही कारणास्तव कटकटी व्हायला नाही पाहिजे, घराचं वातावरण हे अशांत झाले नाही पाहिजे, असं प्रत्येकाची इच्छा असते. परंतु काहीही कारणास्तव नवरा बायकोचे किंवा पालकांचे, मुलांचे, आईवडिलांचे, कोणाचेही भांडण कटकट कधी ना कधी होत असते. आणि जर घरातली व्यक्ती व्यसनाच्या आहारी गेली असेल मग त्या घरात तर कटकटी आणि वादविवाद भांडणं हे लिहिलेलेच असतात. मग अशा वेळेस काय करावं? जर तुमच्या घरात सुद्धा कटकटी भांडणं वादविवाद होत असतील, घरात अशांतता असेल तर तुम्ही ते कायमचे नष्ट करण्यासाठी, त्यातून कायमची मुक्तता मिळवण्यासाठी, घरात नेहमी शांततेचं वातावरण राहण्यासाठी काय करावं? मित्रांनो, जेव्हा आपल्या घरात शांततेचं वातावरण राहतं तेव्हा सगळ्यांचे मन हे प्रसन्न राहतात, सगळे आनंदी राहतात, सगळे खुशहाल असतात. मग त्या घरात लक्ष्मीचा वास असतो, त्या घरात नेहमी सुख समृद्धी नांदत असते. तर यासाठीच कटकटी भांडणं वादविवाद अशांतता दूर करावी, ज्यामुळे नकारात्मकता आणि वाईट शक्ती दूर होईल. तर यासाठी आपण दररोज आपल्या घरामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस घरातल्या महिलेने किंवा घरातल्या पुरुषाने, जेही कर्ते आहेत, मेन आहेत, मुख्य आहेत, त्यांनी घरामध्ये व्यंकटेश स्तोत्र दररोज एक वेळेस वाचायचं आहे. हो, सकाळी वाचा किंवा संध्याकाळी वाचा, जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा देवपूजेच्या वेळेस देवघरासमोर बसून अगरबत्ती दिवा लावून व्यंकटेश स्तोत्र एक वेळेस तुम्हाला दररोज वाचायचं आहे. याची छोटीशी पोथी मिळते, ती घेऊन यायची आणि दररोज वाचायचं. याने आपल्या घरातल्या कटकटी वादविवाद दूर होतात, घरातली अशांतता दूर होते, व्यसनी माणसाचे व्यसन सुटते आणि घरात नेहमी प्रसन्न सकारात्मक वातावरण राहते. तर नक्की तुम्हीही दररोज व्यंकटेश स्तोत्र वाचायला सुरुवात करा आणि चमत्कार स्वतः बघा, अनुभव नक्की येतो. भरपूर लोकांना अनुभव तर 21 दिवसातच आलेला आहे. तुम्ही फक्त वाचून बघा, तुम्ही करून बघा, 21 दिवसाच्या आत किंवा 21 दिवसात किंवा 21 दिवसानंतर तुम्हाला नक्की चमत्कार दिसेल, नक्की घरात शांतता दिसेल. करून बघा. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.